नमस्कार मित्रांनो, आता सध्या सोशल मीडियावर एकाच मैदानचं वार आहे, ते म्हणजे देशिंगचं मैदान. तर त्या मैदानमध्ये अ, काय काय गट आहेत बघूया. तर देशिंगच्या मैदानमध्ये जनरल गट, जनरल ब गट, दुसरा दोन्ही गट, ओपन आदत गट, घोडागाडी जनरल, घोडागाडी जनरल ब गट आणि सुट्टा घोडा असे प्रकार आहेत. त्यात गटमध्ये एवढे प्रकार झालेले आहेत. आणि त्यानंतर फक्त जनरलचं तुम्हाला आज मी अ, बक्षीस सांगतो, कारण जाहिरात अजून प्रॉपरली आलेली नाही. जाहिरात आल्यानंतर परत आणि व्हिडिओ होणारच आहे, त्याचं काय नाही. फक्त अ, जनरलला जे काय आहे त्याचं बक्षीस तेवढं सांगतो. एक नंबरला सगळ्यांनाच माहीत आहे तर थार आहे, दोन नंबरला ट्रॅक्टर आहे आणि तीन नंबरला बुलेट आहे आणि चार नंबरला शाईन गाडी आहे. असं टोटल हे अ, बक्षीस आहे जनरलचं. आणि मोठा व्हिडिओ करणार आहे ह्याच्यावर. जनरलच्या बक्षीसचं स्वरूप होतं. आणि त्यानंतर गेल्या वर्षी ह्या मैदानचा मानकरी कोण होता आणि ह्या वर्षी थारचा मानकरी कोण होता, कमेंट बॉक्समध्ये नक्की करूया. बघूया कुणाकुणाला गेल्या वर्षीचा मानकरी एक नंबर आलेलं लक्षात आहे बघूया. आणि ह्या व्हिडिओ ह्या मैदानचं मोठं व्हिडिओ लवकरच होणार आहे. आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत जाहिरात येईलच. आणि हे मैदान एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि टायमिंग जाहिरातमध्ये बघून सांगित सांगतो. ओके, धन्यवाद.